नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपलं MAHARASHTRA WANI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घटना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील लाभार्थ्यांची माहिती आणि फॉर्म भरून घेण्यासाठी जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी मोहीम स्वरूपात कामे करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांनी दिल्या आहेत. 10 जुलै रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांनी पाथरी तालुक्यातील वरखेड या ग्रामपंचायतीला भेट देऊन येथील अंगणवाडीताई, पर्यवेक्षिका, अंगणवाडी मदतनीस यांच्याशी संवाद साधला. यावेळी महिला आणि बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव, पंचायत समिती गटविकास अधिकारी ईश्वर पवार, बालप्रकल्प विकास अधिकारी मंगल गायकवाड, विस्तार अधिकारी गणेश रेवणवार, संवाद तज्ज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी अशा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत विवाहित, अविवाहित, निराधार, परित्यक्त्या अशा पात्र महिला लाभार्थ्यांनी आपल्या गावातील अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक यांच्याकडे आपला अर्ज तात्काळ सादर करण्याचं आवाहन खांडेकर यांनी केलं. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं या आणि इतर मागण्यांसाठी आमरण उपोषणास बसलेल्या ॲडव्होकेट विष्णू ढोले यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं 10 जुलै रोजी सेलू बंदची हाक देण्यात आली होती. शहरातील आस्थापना बंद ठेवून व्यापारी बांधवांनी या बंदला पाठिंबा दिला. मागील 7 दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले हे आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या उपोषणास सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आदी पाठिंबा देत आहेत. मात्र प्रशासनाच्या वतीनं या उपोषणाची दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळं सदरील बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं पोलीस निरीक्षक दीपक बोरसे आणि कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. पीक विमा योजनेअंतर्गत नोंदणी करताना कॉमन सर्व्हिसेस सेंटर धारकांकडून जादा पैसे उकळला जात असल्याच्या तक्रारी प्रशासनाला पात्र झाल्या असून संबंधितांनी याची दखल घ्यावी, अन्यथा आपले सरकार सेवा केंद्राचा परवाना रद्द करण्यात येईल, असा इशारा निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांनी दिला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2024 पासून पिकांसाठी सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. शेतकरी हिश्श्याची विमा हप्ता रक्कम राज्य सरकारमार्फत भरण्यात येणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया भरून PMFBY पोर्टलच्या वेबसाईटवर स्वतः किंवा आपल्या सेवा केंद्रामार्फत पीक विमा भरण्यासाठी नोंदणी करणं अनिवार्य आहे. या होत्या आजच्या ठळक घटना. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.